आज आदरणीय गोकुळ सेठ यांनी सर्व राम भक्तांना यांचा सत्कार करून सन्मानित केलेला आहे. आणि विशेष म्हणजे आपलं भाग्य की आदरणीय सुरंगळीकर साहेब हे 1992ला कारसेवक म्हणून अयोध्याला तिथे होते आणि आज सकाळीच त्यांनी एक व्हिडिओ टाकला की तिथून जो आणलेल्या दोन विटा आहे त्याची पूजा करून त्यांनी देवघरात ठेवलेलं आहे. आम्ही आमच्या सर्व व्यापाऱ्यांचं भाग्य समजतो की त्यांचं सत्कार करायचं भाग्य आदरणीय गोकुळ सेठ यांना लाभलं, की खरोखर एक कारसेवकाचा आज सत्कार झाला. त्या सर्व व्यापाऱ्यांकडून मी त्यांना वंदन करतो. जय श्रीराम. श्रीराम. व्यापारी महासंघाच्या वतीनं संपूर्ण भोकरदन शहरात व्यापाऱ्यांना दुकानावर जाऊन अक्षदा तसेच श्रीरामाचे पत्रक देण्यात आले. परवाच्या दिवशी संपूर्ण शहरात आदरणीय आमचे अध्यक्ष माधुसेठ राजपूत तसेच मेडिकल असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, सर्व व्यापारी सर्वांनी जाऊन प्रत्येक दुकानात पत्रक देऊन 22 तारखेला मोठ्या उत्साहात आपल्याला उत्सव साजरा करायचा आहे असा निरोप दिला. पण आज सकाळीच आदरणीय गोकुळ सेठ यांचा आम्हाला फोन आला की हे जे तुम्ही काम करत आहात हे खरोखर हिंदू समाजासाठी फार अभिमानाचा विषय आहे. त्यानिमित्त तुमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा आमच्या जिनिंग असोसिएशन तर्फे एक छोटे खानी सत्कार ठेवलेला आहे आणि तुम्ही आवर्जून या अशी त्यांनी आम्हाला सकाळी फोन करून विनंती केली. मी सेठचं मनपूर्वक आभार मानतो की काल आम्ही पत्रक घ्यायला गेलो असता लोक पत्रक घ्यायला लवकर उठत नव्हते, पण आम्ही पत्रक वाटलं. हे खरोखरच कोणी दखल घेतली असेल ती आदरणीय गोकुळ सेठ यांनी घेतलेली आहे आणि त्यांनी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं फटाके फोडून आणि अल्प उपहार देऊन एक छोटे खानी सत्कार केलेला आहे. मी व्यापारी महासंघाचा सचिव या नात्याने त्यांना आभार मानतो आणि व्यापारी संघटनेकडून त्यांचा एक छोटे खानी सत्कार करतो, तो त्यांनी स्वीकारावा.
राजूभाई, इधर सर एक मिनिट.
उभं राहा आपण. अरे इकडे. इकडून काय थोडं.